शिवरायांचा छावा जेव्हापासून या सिनेमाची घोषणा झाली होती तेव्हापासूनच प्रेक्षक या सिनेमासाठी उत्सुक होते. त्यानंतर 19 डिसेंबरला या मूवीचं पहिलं पोस्टर रिलीज झालं आणि हे पोस्टर पाहून प्रेक्षकांमध्ये या सिनेमाची आणखीनच उत्सुकता वाढली. सर्वांच्याच मनात एक प्रश्न होता की हा अभिनेता नेमका आहे तरी कोण, छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका नेमकं कोण साकारणार आहे? आणि तेव्हा प्रेक्षकांकडून अनेक तर्क लावण्यात येत होते. अनेकांच्या मते या सिनेमामध्ये संभाजी महाराजांच्या भूमिकेत विशाल निकम असेल, तर काही लोक असं म्हणत होते की या चित्रपटामध्ये आपल्याला विकी कौशल पाहायला मिळणार आहे. आणि विकी कौशलने एका इंटरव्ह्यूमध्ये हे स्पष्ट केलं होतं की तो छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणार आहे.
नहीं, अभी शूटिंग चल रही है छावा की, जो लक्ष्मण उतेकर जी डायरेक्टर है, दिनेश डायरेक्टर है, based on Chhatrapati Sambhaji Maharaj.
पण विकी कौशल ज्या सिनेमामध्ये काम करत आहे तो एक हिंदी सिनेमा आहे आणि ही फिल्म मॅकडॉक्स फिल्मतर्फे येत आहे. तो एक वेगळा चित्रपट आहे. पण digpal lanjekar निर्मित छावा या सिनेमाच्या निर्मात्यांनी Finally आपल्यासमोर तो चेहरा आणला जाईल. छावा या चित्रपटाचा एक टीजर प्रदर्शित करण्यात आला आहे आणि या टीजरद्वारे हे स्पष्ट झाले आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत